नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिना निमित्ताने अभिनंदन शैक्षणिक सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे चकोलेवाडी श्री राम चौक खरबी येथील संजीवनी डे केअर रुग्णालय येथे भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर अवध द्विवेदी, तालुका मंत्री डॉक्टर देवेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख अतिथी म्हणून बाळू घोडमारे, शुभांगी गायधने, सुभाष गुजरकर, नरेंद्र नांदुरकर, सरपंच पुष्पाताई गायधने, सरपंच राजकुमार वंजारी, नितीन शेळके, पुंडलिक ठाकरे, अजाजभाई घानीवाला, विशाल शिमले, माधुरी कावळे, शुभम माकडे, यशवंतराव खंडाईत, अश्वजित नाईक, नज्जू सौदागर, प्रवीण श्रीरामे उपस्थित होते. या आरोग्य शिबिरात परिसरातील शेकडो नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराला doctor Sachin Jibhakate, doctor Sanjay Bhajipale, doctor Awadh Dwivedi, doctor Amit Shravankar, doctor Devendra Belkhede, doctor Anand Somkuwar, doctor Suryakant Dwivedi, doctor Sneha Tiwari Dwivedi, प्राध्यापक राम कावडभर यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी आपले योगदान प्रदान केले.
काही त्रास त्रास नाही आले ते आपल्याला तेव्हा असं वाटते का एकदम असं झालं झालं. आणि चष्मा फ्री नाही, चष्मा फ्री नाही, चेकअप फ्री आहे. मी आलं तर असं वाटते का एकदम हे होऊन राहिलं नाही का, असं सर्व दिसतं.
द्विवेदी सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वो बता देंगे सब आपको, जो भी आएगा पावती के पैसे. अरे.
जंजाळजी, तुम्ही फोटो काढले आहेत का? बाकी भाषणाच्या या मंचा काढल्या फोटो? परत इथं बी काढ. बैठो बैठो, आनंदमय.
सगळ्यांनी लवकरात लवकर येऊन आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
केस, आंघोळ, घर.
संजीवनी हेल्थ केअर सर्व्हिसेस तर्फे आरोग्य शिबिराचा कॅम्प लावलेला आहे, तरी सर्वांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
आंघोळ घर केस.
अवध कुमार द्विवेदी, अध्यक्ष वैद्यकीय आघाड़ी, भारतीय जनता पार्टी हुड़केश्वर मंडल। जैसे कि आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी का पचहत्तरवां जन्म दिवस है, इस उपलक्ष्य में खरबी और बहादुरा ग्राम पंचायत के अंतर्गत हमने एक अच्छे बड़े पैमाने में एक निःशुल्क रोग निदान शिविर का आयोजन किया है, जिसमें सहयोगी अभिनंदन बहुउद्देशीय शैक्षणिक सामाजिक संस्था नागपुर और हमारे जितने भी मन इसमें पदाधिकारी हैं या जो आघाड़ी है, सभी के संयुक्त विद्यमान से एक मेगा कैंप का आयोजन किया गया है, जो चकोलेवाड़ी स्थित संजीवनी डे केयर दवाखाने में चल रहा है, जिसमें कि बहुत से पार्टी के पदाधिकारी इसको सफल बनाने के लिए सभी लोग अच्छा सहयोग किया और अच्छा होना चाहिए, ज़्यादा से ज़्यादा लोगों के पास इसका फ़ायदा पहुंचना चाहिए। उसके लिए जो है दो तीन दिन से लगभग कंटिन्यू रात दिन मेहनत करके इसको सफल बनाने के लिए सभी हमारे लोग उपस्थित हैं। इसमें साईनाथ ब्लड बैंक के तरफ से हमने रक्तदान शिविर का आयोजन किया है, जिसमें लगभग पंद्रह से बीस अभी तक हो चुके हैं। अभी तो ग्यारह साढ़े ग्यारह बजे हैं, लगभग ये हमारा चार पाँच बजे तक चलेगा प्रोग्राम। इसमें लगभग सौ रक्त डोनेशन का संभावना पाई जा रही है। रक्तदान शिविर जिसमें तज्ञ डॉक्टरों द्वारा टीम के माध्यम से डायबिटोलॉजिस्ट, कार्डियोलॉजिस्ट, ऐसे अलग अलग तज्ञ डॉक्टरों के माध्यम से पेशेंटों का जनरल हेल्थ चेकअप है, जिसमें कि अभी तक लगभग डेढ़ सौ से दो सौ लोगों का हेल्थ चेकअप हो चुका है और उनको निःशुल्क दवाइयों का वितरण हो चुका है। और इसी के साथ में आय का हेल्थ चेकअप कैंप जो कि वो भी आयोजित किया गया है, इसमें लगभग चालीस से पचास लोगों का आय का चेकअप हो चुका है। इसमें हमारे भारतीय जनता पार्टी के माध्यम से और हमारे महसूल मंत्री चंद्रशेखर जी बावनकुले, इनके मार्गदर्शन में हमारा ये कैंप लगभग ये सोलह सप्ताह जो चल रहा है, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के जन्मदिन के उपलक्ष्य में पंद्रह दिन चलने वाला है। और इसमें हम बहुत सारे कैंप खरबी, बहादुरा, हुड़केश्वर, ऐसे विभिन्न जगह पे ये कैंप आयोजित करेंगे। और हमारी इच्छा है कि सभी लोग इसका ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा लें और इसमें सहयोग करें। इसी प्रकार हमारा एक मोतियाबिंदु आज की डेट में बहुत बड़ी समस्या बन रही है। लगभग पचास पचपन के बाद से ओल्ड एज में लोगों को मोतियाबिंद कंटिन्यू बहुत से लगभग सत्तर परसेंट लोगों को ये बीमारी कॉमन हो गई है। इसके लिए भी हम निःशुल्क मोतियाबिंद का सर्जरी का भी कैंप रखा हुआ है। तो जो व्यक्ति को या संभावित व्यक्ति जो हैं जिनको मोतियाबिंद लग रहा है, हमारे संस्था में आए और भारतीय जनता पार्टी के माध्यम से उसको हम निःशुल्क किसी भी प्रकार की कोई पैसा ना लेते हुए इसका हम ऑपरेशन करवा के दे रहे हैं। Thank you, धन्यवाद।
या खरबी परिसरामध्ये आज आरोग्य आरोग्य शिबिर लावण्यात आलं आहे. अभिनंदन शैक्षणिक सामाजिक बहुउद्देशीय संस्था नागपूर याद्वारे या ठिकाणी आरोग्य शिबिर लावण्यात आलेलं आहे. याचे आयोजक अवध द्विवेदी आणि डॉक्टर देवेंद्रजी बेलखोडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन खूप सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात गोरगरिबांना लाभ मिळावा, लो गोरगरिबाची जाच आरोग्याची जाच करणं सुरू आहे. डोळ्याची तपासणीसुद्धा सुरू आहे, ब्लड तपासणीसुद्धा सुरू आहे. या ठिकाणी अनेक गरीब आमच्या इथे बहादुरा गट ग्रामपंचायत अंतर्गत जे काही गरीब लोक आहे त्या सर्वांनी इथे येऊन लाभ घेतलेला आहे. धन्यवाद. नमस्कार.
सब जो भी नहीं है जिसकी कोई क्वेरी है रखना।
सर, आज या ठिकाणी जे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगणार, काय त्या- त्याच्या मागचे कारण?
नमस्कार, मी doctor Sachin Vitthalrao Jipkate, consultant physician, Reliable Multispeciality Hospital च्या वतीने श्री अ, आणि अभिनंदन अ, शैक्षणिक सामाजिक बहुउद्देशीय संस्था डॉक्टर द्विवेदी यांनी जी ही आरोग्य शिबिर श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या अ, सेलिब्रेशनसाठी केलेलं आहे, त्याच्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार करतो. अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे आरोग्य शिबिर लोकांपर्यंत पोचण्याचा एक स- अ, साधन आहे. लोकांना ज्या काही शारीरिक बिमाऱ्या आहेत, ज्यांच्यासाठी दैनंदिन प्रॉब्लेम्स क्रिएट होतात किंवा त्यांच्यासाठी त्यांना हॉस्पिटल्समध्ये जावं लागतं, त्या काही गोष्टी आपण इथे अ, त्यांच्याकडद्वारे हितगुज करून सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि या हिशोबाने इथे बऱ्यापैकी लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे.
लोग का मैंने बता दिया, फिर अलग बताएंगे तो वो ये हो जाएगा, अलग अलग हो जाएगा.
आज भारतीय जनता पक्षाद्वारे वै भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडी बहादुरा नगरपंचायतद्वारे आणि तालुका वैद्यकीय आघाडीचे सन्माननीय अध्यक्ष आमचे डॉक्टर अवधदादा त्रि त्रिवेदी यांच्या माध्यमातून द्विवेदी यांच्या माध्यमातून आज खरबी या परिसरामध्ये या भारताचे यशस्वी प पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्र राष्ट्र रा, राष्ट्रीय नेता ते राष्ट्रपिता म्हणजे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत जो भारतीय जनता पक्षाचा सेवा सप्ताह हा कार्यक्रम पंधरा दिवस आम्ही पक्षाद्वारे हर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. त्या प्रित्यर्थ आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा हा कार्यक्रम इथे भव्य दिव्य रोग निदान शिबिर आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या या परिसरातील पूर्ण जिल्ह्याचे, तालुक्याचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या बहादुरा गट ग्रामपंचायतमधील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज आम्ही लोकांच्या हिताचं हे जे वैद्यकीय आघाडीद्वारे शिबिर घेत आहे याच्यामध्ये प्रामुख्याने समावेश केलेला आहे की सर्व लोकांचं नि निशुल्क रक्तदान शिबिर, मोतियाबिंदू आणि रोग निदान शिबिर म्हणजे लोकांच्या तपासण्या सुद्धा या शिबिरामध्ये होत आहे.
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे जे कर्तृत्ववान पंतप्रधान आहे, त्यांचं काम सुरू आहे, त्या धर्तीवरती प्रत्येक कार्यकर्ता हा या देशाच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि या देशाची सेवा केली पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे, हा संकल्प घेऊन आम्ही हा रोगनिदान शिबिर इथे आयोजित केलेला आहे. आणि इथे जे आयो आयोजक आहे या तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधजीत द्विवेदी आणि आमचे डॉक्टर देवेंद्रजी बेलखोडे साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि यांना खूप खूप शुभेच्छा देते.
तुमचा परिचय?
मी शुभांगी रामदासजी गायधने, भारतीय जनता पक्षाची जिल्ह्याची महामंत्री आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहे.